आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नगर परिषदेच्या पथविक्रेता समितीच्या सदस्यपदाची निवडणूक बिनविरोध करण्यात आली. प्रत्येक प्रवर्गामध्ये एकच उमेदवारी अर्ज प्राप्त झाल्याने दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी राजेंद्र फताले, निवडणूक निर्णय अधिकारी सटाणा व पथविक्रेता समिती तथा उपायुक्त मालेगाव महानगरपालिका यांनी उमेदवार बिनविरोध विजयी घोषित केला. यावेळी संगीता खंडू बच्चाव अनुसूचित जाती, सुनील वसंत सूर्यवंशी अनुसूचित जमाती, संतोष पंडित मोरे इतर मागास प्रवर्ग, सुलताना रजाक शहा अल्पसंख्याक महिला प्रवर्ग, जिजाबाई तुकाराम खैरनार विकलांग व्यक्ती महिला राखीव, हेमंत बापू नेरकर खुला प्रवर्ग, विकी प्रकाश मोरे खुला प्रवर्ग, मंगला विजय रौंदाळ खुला प्रवर्ग महिला राखीव असे बिनविरोध उमेदवार जाहीर करण्यात आले. या प्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र फताले, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी भाग्यश्री देवरे, रचना सहाय्यक संकेत बागडे, संगणक अभियंता गौरव झोपाळे, स्वच्छता निरीक्षक दिनेश कसवे, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी विजय भोई, वरिष्ठ लिपिक सचिन जाधव, समुदाय संघटक अजय पवार, विनायक पाकळे, निलेश माळी, सागर मोरे, गौरव शिंदे, विशाल वाघ आदींसह विभाग प्रमुख कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सर्व नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार करून प्रशस्तीपत्र देण्यात आले. यावेळी प्रशासकीय अधिकारी भाग्यश्री देवरे यांनी मार्गदर्शन केले व नवनिर्वाचित सदस्यांच्या वतीने हेमंत नेरकर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजय पवार यांनी केले, तर सूत्रसंचालन कार्यक्रमाचे ज्ञानेश्वर खैरनार यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.